छत्रपती संभाजीनगर शहरातील डीमार्ट जवळील आठवडी बाजारातून शंकर दाभाडे यांचा मोबाईल फोन चोरी गेला होता. या प्रकरणी जवाहरनगर पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आतमध्ये आरोपीसह मोबाईल फोन जप्त केला.
शहरातील डीमार्ट परिसरात भरत असलेल्या आठवडी बाजारातून मोबाईल फोन चोरीच्या घटनेत वाढ झाली होती. त्यामुळे पोलीस देखील अधिकचे सतर्क झाले होते. अशातच 16 फेब्रुवारी रोजी शंकर दाभाडे हे बाजारात गेले असता त्यांचा मोबाईल चोरट्यांनी लंपास केला होता. या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच जवाहरनगर पोलीस ठाण्याचे विशेष पथकाचे पोलीस अंमलदार मारुती गोरे, श्रीकांत काळे, मोफतलाल राठोड हे तपासाला लागले असता त्यांना गुप्त बातमीदारामार्फत त्यांना समजले की ह्या सर्व चोऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असलेल्या सिकंदर खान उर्फ भाई नजीर खान आणि शोएब खान उर्फ गुड्डू आसिफ खान यांनी केल्या आहे. मिळालेल्या माहितीनुसार जवाहरनगर पोलिसांनी मोठ्या धाडसाने चोरट्यांना बेड्या ठोकत त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन जप्त केला आहे.